जयसिंगपूरच्या यशवंत विद्यालयात शैक्षणिक साहित्याचे वाटप, शिरोळच्या युवकांचा उपक्रम. जयसिंगपूर येथील यशवंत विद्यालयात शिरोळमधील युवकांनी शैक्षणिक साहित्याचे वाटप करून संदीप रायन्नावर यांना मिळालेल्या शिक्षणभूषण पुरस्काराचा आनंद व्यक्त केला. या उपक्रमाचे तालुक्यातून कौतुक होत आहे. जयसिंगपूर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे प्राचार्य संदीप रायन्नावर यांना शिक्षणभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा हारतुरे देऊन सत्कार न करता शिरोळमधील त्यांच्या मित्रपरिवाराने जयसिंगपूर येथील यशवंत विद्यालयात गरजू मुलांना वह्या वाटप करून एक वेगळा आदर्श निर्माण केला. या शाळेत सर्वसामान्य मुले शिकतात, त्यामुळे ती मुले शिक्षणापासून वंचित राहू नयेत व इतर विद्यार्थ्यांप्रमाणे त्यांनाही वह्या मिळाव्यात या उदात्त हेतूने शिरोळमधील संदीप रायन्नावर यांच्या मित्रपरिवाराने गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप केले. त्यांच्या या उपक्रमाचे विद्यालयाचे मुख्याध्यापक के.जी. मोरे यांनी कौतुक केले आणि त्यांचे आभार मानले. यावेळी रामप्रसाद पाटील, किशोर पाटील, प्रवीण चौगले, शेखर पाटील, मनोज पाटील, उत्तम गंगधर, मुख्याध्यापक के.जी. मोरे, सर्व शिक्षक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
आज आमच्या शाळेचे संस्थेचे प्रशासन अधिकारी संदीप रायन्नावर सर यांनी मला वाटतंय शाळा चालू झाल्यापासूनच आमच्या शाळेकडे त्यांनी विशेष लक्ष दिले आणि काय नको काय नाही पहिल्यापासूनच त्यांनी विचारते. सुट्टीच्या दिवशीसुद्धा, उन्हाळ्याच्या सुट्टीसुद्धा त्यांनी शाळेसाठी काय लागतंय काय नाही, मुलं किती आहेत हे सारखं वारंवार त्यांनी चौकशी करून शाळेच्या मुलांच्या संख्येत पटामध्ये कशी वाढ होईल, मुलांच्यामध्ये कशी वाढ होईल याचा त्यांनी जास्त प्रयत्न केला आहे. मला खूप मोठं सहकार्य केले त्यांनी आणि त्याप्रमाणेच आज त्यांना शिक्षणभूषण पुरस्कार मिळाला आणि त्यानिमित्तानं त्यांनी पुष्पगुच्छ न स्वीकारता त्यांनी पुस्तकं आणले आणि आज आमच्या गरिबांची जी मुलं आहेत आमची, या सगळ्या गरिबांच्या मुलांना त्यांच्याकडून ते आपल्याला वह्या सगळ्या मिळाल्या. शिरोळ ग्रुपकडून आम्हाला वह्या मिळाल्या. त्या शिरोळ ग्रुपचं आणि रायन्नावर सरांचं खूप खूप आभारी आहे आम्ही.
आमचे मित्र संदीप रायन्नावर सर यांना जयसिंगपूर शिक्षण भूषण पुरस्कार मिळाला, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन केलं. अभिनंदन करताना सरांनी आम्हाला सांगितलं की मला भेटायला येताना हार, पुष्पगुच्छ अशा काही भेटवस्तू न आणता वह्याच्या स्वरूपात मला शुभेच्छा द्यायला तुम्ही या म्हणून सांगितलं. त्या पद्धतीनं आमचे मित्र किशोर पाटील यांनी आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन सरांना वह्याच्या रूपात शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आता शाळेत आलेलो आहे आणि सरांना भावी कार्यासाठी आमच्या सर्व ग्रुपतर्फे शुभेच्छा राहतील.